आईला अं, बेकार दिवस पडले राव संजू.
काय बेकार आणि उन्हान भानगडी सगळे चालला तर काय
आणि ह्या महिन्यात आहे ना, ह्या महिन्यात अं, साले लय लग्न असतात, पण लग्न बी लय कमी झाले रे. अरे सात आठ महिने झाले गुलाबजामुन खायला मिळालं राव, त्याच्या आईला पोरीत द्याय ना कोणी.
पोरीच द्याय नाही
बरं जी बरं जी करताय ना ती वेगळंच जाऊन पळून लग्न करतात.
नाही हो,
त्या आईला येड आहे का ते?
पळून जाते नाही तर पटपुरी लक्षात आलं की मंदिरात जाते नाही तर कोर्ट मॅरेज.
माव म्हणणं असं होतं, ते खालचं तेवढं दिन जुळून राव.
हा बोला ना. यार मी त्याला टाकलं होतं बरं का शब्द, पण नोकरीवालाच पाहिजे म्हणतात, काय करायचं
आईला नोकरीवालेच कुठून आणायचे भाऊ, नोकरी वाद झालं.
आणायची कुठून आहे नोकरीवाली पोरं भाऊ.
आणि शेतकऱ्यांनी काय दाड्या गाड्यात घालून हिंडायचे का?
त्याच्या पुढं नोकरीला असून बी चार दोन एकर एका एकर क्षेत्र असू त्या असलं बरं राहतं बरं का.
त्यांच्या आईच्या गावाला लागत का क्षेत्र परत बोकंडी बसायला? त्यांच्या आईला नोकरीवाला लागत आणि सगळंच लागत.
पण काम नाही करत, काही नाही करत, शेती पाहिजे, घर पाहिजे आणि परत नोकरी पाहिजे, आणि पोरगी वावरात नाही गेली पाहिजे.
पोरगी वावरात गेली नाही पाहिजे.
ते असला तमाशा
आज मा मागल्या गेल्या वर्षी इतका धंदा फॉर्मला तुला सांगतो. अरे ही जमवलं वीस हजार मिळायची, ती जमवलं पंचवीस हजार मिळायची, ती जमवलं तीस हजार मिळायची. गेल्या वर्षी मी पाच सात लाख रुपये छापले लग्न जमावताना, माहिती
आता पैसे कमिशन वाल्याची बॅग गेली, बादा बादा मारते माणसं, पोरगी पळाल्या पोरी बी थांबत नाही ते
अशी ती. अहो ती कुठून कुठून तर एक जणांनी मला कॉन्टॅक्ट दिलं तर मला तिकडून खालून पुरी आणायचे आणि इकडे पोरांचे लग्न लावून द्यायचे.
विदर्भातून.
किस्सा झाला एक, तुला माहिती आहे का?
आता काय सांगायचं, पोरगी
आमच्या शेजारी झाला आहे. लग्न लावून पोरगी आणली, पाच लाख रुपये तिकडे दिले आणि पाच लाख इथं पोरगी घरी आली का?
तिथं डागे
नाही नाही काहीच नाही. पोरगी घरी आली आणि सगळे पाहून रावळे लागले जे त्याच्या नादाला, यांच्या पाठीमागच गाड्या लगेच. आणि पोरगीने काय केलं माहिती का? सोनं नाणं सगळं आलेलं घेऊन म्हणली गेली पोरगी.
यांचंच घेऊन गेली.
अरे बसलं कोकत वरून त्या पोराचं लग्न बी व्हायना. हे काय लागत आपल्याकडे यांचं काय काय
चला बसलेली इथे, काय नियोजन चाललंय बघू.
पाटील
या अरे यार काय त्या आद्याला आणतो रे तू कायमचाच.
चल मोबाईल
अहो काय ना ना बघा की मोठा भाऊ आहे का रावण जन्माला आलाय आमच्या घरात, काय माहित.
बस खाली.
त्याचं भागलंय सगळं, आता तूच टाकलाय भाड्या आता त्याचे.
त्याचं भागलंय, त्याचं सगळं झालंय.
पाटील काय करा, कसली बी बघा बा, लुळी पांगडी कसली बघा,
हं? हं.
ए चांगली चांगली बघ बघा नाना.
आधी पन्नास दिवस. ए, तू का बस, तू का बस, गप.
एखादी पोरावाली जमन का?
अहो काय बोलताय राव बापू तुम्ही?
तिचा नवरा मग याला मला तू काय
अरे त्या पोरी द्याय ना तू म्हणे आमकं झालं तर येत
कुठून ना त्या खांदी सांगून आणा, कुठून बी आणा,
ना ना जशी बघता येईन तशी बघा, पण ही जुळवा बा कुठतरी.
नीट राहणार राव कापड.
का बरं नीट राहायला काय करते
अहो ती कांदा काटायला पालकार आणल्यात, वावरात कधी जायचं माहित नाही. दोन दिवस झाले गोण्या उचलच पळतोय. मला अरे बाबा मला नको इथंच घालू आता फार.
भला
बयास त्यांना गावात
मग आता काय
हा असली चांगली एखादी तर घ्यायचं मग त्याला काय होत.
नाही ना,
होय रे, काय लिंक लावली काय गोण्या उचलून?
पोरगी असं
याला पाहिलं याचं वजन कमी करायला टाकला, पोरगी देईन कोणी?
काम कर केलं तर वजन कमी होईल ना.
अहो नाना वजनावर काही नसतं. आता तुमचं वजन नाही का हाय ना, तर मी तीन लेकर झाले ना तुम्हाला.
घ्या.
हा वजनावर काही नसतं.
घ्या ही पुढचं.
बोलत होता असा ना भाऊ, त्याची पारा बसता बसता त्यांनी मग अशी घातली.
तू ये ना पुढलं रान नको ना, मुस्कट फाडीन तू.
ट्रक किती जास्त लोडेल असतं ना, गिअर टाकता आला पाहिजे फक्त.
हा
जग भारी पाहिजे का?
बरं ऐक, हाय एक पोरगी.
एकच आहे ना?
तेवढं होईना पन्नास तुम्हाला
पन्नास नाही मग आता बघायला यावं लागेल.
लगेच जाऊ.
आणि ते पन्नास ती पोरीला बी पैसे द्यायचे.
लावून द्या, लाख दोन लाख जाऊ द्या, फक्त ते ना याला
अहो ना ना पैसे किती जाऊ द्या राव, तुम्ही पैसे ना काळजी
दोन तीन
पिवळा करून द्या
करू.
लाख रुपये द्यावे लागतील ते पोरीच्या आईला. येडेत का काय तुम्ही?
मग आणि सध्या पद्धतच निघाली,
हा
बापू, याला कस तरी मला पिवळा करून द्या, म्हणजे माझी जबाबदारी मोकळी.
पोरगी चांगली आहे.
ज्याच्याकडं आहे तो बी आणि ज्याच्याकडे नाही तो बी, प्रत्येक जण हात पुढं करतोय, परिस्थिती नाही पोरगीचा.
अ, पोरगी पोरगी चांगली आहे, परिस्थिती अशी आहे, पोरीच्या आईला दोन चार लाख रुपये दिले ना पोरगी एका मिनिटात द्यायला सांग बरं हे.
ए, दे ना दादा पैसे, पैसे दे.
तू टेन्शन तू आ- तुला पिवळा करू बाबा.
बरं तू तयार आहे का पाच एक लाख घालायची?
हा पाच लाख घालू तुम्ही,
चला रे,
चला.
चला.
याच्या आईला.
याला फक्त पिवळा करून टाकायची.
ए, चल चल.
चल असंच आणि नीट नीट मोकार ना आणि ना असं वाकडे तिकडे मस्त
आणि ती जर अंग बिंग झटक याच्या आईचं दलिंदर. आणि
नाही
नको बघत
ऐक,
बाबा, सरळ चालतो.
आणि तिथं सांगन तेवढंच बोल, वर बोलू नको.
गप्पाच.
नाही तुला काय बोलायचं ती बोल, पण पोरगी बघितलं येड्यावानी करू नको बरं का.
हा हा
नाही त्या आईच्या गावात आम्हाला मार खायची पाळी
हा
तिथं चपला नाही हाणीन मग तुला.
घ्यायला नाही.
नाही नाही, चला
हा
चल चल,
आमचा दादा काळा आणि मी पिवळा.
आयला याला सांग राव समजून, नाही तर नाही ते तुम्ही तुम्ही
आहे तर- अरे असं नको करू, तिथं जवळ जवळ गेल्या.
हा नाही नाही, चला चला चला.
ए शिकून शिकल्यावर राव, याचं कसं काय एवढं लग्न व्हायना म्हणून वाटोळ झालं काय?
तुला लग्न करायचे ना
तसंच झालंय नुसतं
आणि आता मला एक सांग, तू लग्न करून काय काय आता करतोच काय आलं रे?
अरे करायचं बाबा,
थोड्यासाठी?
थोड्यासाठी पंधरा वर्ष तर जगशी नाही, काय मोकर आमच्या करून घेतो जीवाला.
नाही पण राहू द्या, तेवढं पंधरा तर पंधरा
बर चल चल
करून द्या राव ना.
लग्न झालं बघा ना, मला जास्त गणती.
म्हातारपणात असलं पाहिजे आपलं काय लागलं.
बर चला, गाड्या गाडी घेऊ मोठी, चला.
जसं बी जगन नाना ठेवू. हा चला. चांगला नाही देऊ.
आयला पण पाहुणे घरी आहेत की नाही? मी बी आजच आलो इथं.
हा काय ना, अरे काय नाना राव, मग आधी बस
अरे मी काय आलो येतो इकडं बस.
बसू द्या, टाकलं इथं बसलेलं बसा त्याच्यावर.
आलो होय पाहुणा.
बोलवा ना.
अहो फोन केला ते तुमचे मिस्टर कुठे गेले?
पोरी पाणी घेऊन या. ती गेले आता बाहेर.
आणि मग आता त्याला फोन करून थांबायचं ना राव त्यांनी.
अहो काम होतं अर्जंट, मग कसं थांबवायचं
हा का?
आणि इकडे सरा
त्यांना?
आयला का.
काम नाही, असू द्या असू द्या, काय
चटई पुराणा काय आमच्याकडे एवढीच होती.
नाही नाही, असू दे असू दे.
एवढीच होती. नाही असू द्या.
होय ना ना, पोरगी जरा जास्त वयस्कर वाटते का काय?
अरे गप आहे ती पोरीची आई, बाळ डोक्यात लागलं काय, किराक झाला काय? बरं पोरीचं उरकलंय का?
हा उरकले, पण कुठे गेली काय ना, याय ना का म्हणून अजून.
बोलवा ना मग, हाका मारा की.
आली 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 आली.
आली का?
नसते बाई, आई गं.
इश्श,
पोरगा लयच ताण्याला दिसतो.
बस ना बा बाकीच्या देवा आहे.
नाही ते सकाळ धरून उपाशीच होता.
हा का?
तसाच आणला इकडं.
कसं आहे मग माझ्या हातचं पाणी?
पाणी लय गोड आहे.
पण मी तर साखरच नव्हती टाकली.
नाही त्याला पाणी गोडच लागत.
हा का?
हा नाही तसलं नाही काही.
काय प्रॉब्लेम आहे काय?
नाही नाही नाही, कसं पहिल्यांदाच आलाय,
म्हणजे तो काय आहे, तो
शुगर आहे का?
लाज होत.
बोलतानीच गोड म्हणूनच बोलतो, पाणी गोड म्हणूनच पितो.
पण मला तर तिखट आवडतं, मला गोड नाही आवडत मम्मी.
खाईल मी तुमच्यासाठी तिखट.
बर.
बरं चालतंय, लग्नाची तारीख काढा, मुलगा आवडली मला.
मग आहे का पोरग पसंत आहे का तुम्हाला?
हा पसंत आहे.
ना ना तुम्ही लयच खुश झाले हो माझ्यापेक्षा.
पोरग पसंत आहे म्हणल्यावर.
नाही नानांना नानांचा लय जीव माझ्या, नानांना लय गाय माझ्या लग्नाची.
हा का?
असू द्या नाना, मला माहिती तुम्हाला आनंद झाला या गोष्टीचा.
हा.
जरा जास्त थोडं प्रेम कमी करतो ना घरी ये
चांगलं आहे ना पोरग?
हा,
ना.
पोरग चांगलं आहे का?
पोरगं चांगलंय.
पटापटी पटतंय का?
हा ठीक आहे, पण मला प्रश्न विचारायचे.
विचार ना.
विचार विचार.
काय करतो मुलगा?
शेती करतो,
शेती, नोकरी बिकरी?
नोकरीला आहे बरं का मी.
मग मग शेती का सांगितलं?
शेती आमचा वडिलोपार्जित धंदा आहे ना.
अच्छा, नोकरी कुठं करतो?
पस्तीस एकर लसूण आहे.
हा का?
लसूण.
लसूण
बर.
लसूणच फक्त पस्तीस एकर आहे, मग बाकीचं काय काय किती एकर असेल विचार.
दहा गाड्या गेल्या त्याच्यातल्या भरून.
हा का? आणि नोकरीचं म्हणलं, नोकरी कुठं करतो आणि काय करतो?
कुठं करतो?
ते शांटाक कंपनी, ते
हा
काय?
शांटाक कंपनी
शेंटाक कंपनी.
हा हा हा
ही कोणती कंपनी?
इथं झालं रांजणगावला नवीन कंपनी झाली एक शांटाक
असेल कोणती तरी.
हा का?
कंपनी.
सिस्टमॅटिक आहे आमच्याकडे.
बर.
गुरांचा गोठा आहे, त्याच्यामध्ये ती मशिनरी वगैरे चालवतो, ऑपरेटिंग करून ना ते शेण वगैरे मशिनरी उचलतं.
हा
त्या कंपनीचं नाव आहे शांटाक company.
Technology, German technology, German technology.
बर. आणि अं, पगार किती?
पगार
हा,
अगं पगाराचं काय
घरचीच कंपनी म्हणल्यानंतर
कंपनी स्वतःची.
करते, स्वतःची कंपनी
स्वतःची आहे?
हो
म्हणल्या मग पगाराचं काय
अय्यो,
तुला कळण आले कळण.
करायचं आपल्याला?
म्हणजे साहेबच म्हणावं की.
कळण साहेबच
मी मी मालकच आहे.
हा. मग अशी का आलात?
नाही माझं कसं असं साधं सिंपल राहतो ना मी, नेचर आमचा असं.
तो साधच खातो, साधच राहतो आणि साधच करतो.
छान विचार आहे तुमचे.
आपल्याला अजिबात पैशाची हाव नाही आणि पैसे दान पण करतो मी नानांना.
अरे वा, चांगलंय. आणि मग
बरं मी काय म्हणतो, आपण थोडं बाजूला जाऊन बोलू ना.
हा
आता तुमचे मिस्टर नाही तर मला तुमच्या संगच बोलावं लागेल.
हा देण्या घेण्याचं बोलावं लागलं.
अहो नाना, लग्न माझं जमवत आहे का तुमचं?
चला बरं. अरे बाबा ते बोलावं नाही लागायचं का त्याच्या आई तिच्या आई संग मला?
अरे तू गप ना,
याला दापा.
शांत बस, शांत.
मग पोरीचा विषय राहिला आज बरं आईला तर बघून दे, म्हणजे
बरं ते त्यांचं
पण मी काय म्हणते, जे काही ते सगळ्यांसमोरच होऊन जाऊन द्या ना.
बोलू दे मला त्या संग. नाही नाही तसं नसतं, काही गोष्टी
नाही,
देणं घेणं काय
अशा
विचार देणं घेणं
बाबा.
एकांतात बोलावं लागत.
एकांती एकांती झालं पाहिजे.
हा का?
हा
बरं मग जा मम्मी.
चला बरं
हा.
ये- नाही, नाही, जाऊ.
आलो मी दोन मिनिटात, दोनच मिनिटात आलो.
हा विचार घ्या.
आणि हा.
कसं आहे आता तुमचं नवरा नाही घरी, मग आता बोलायचं कोणा संग आम्ही?
हा मग आता माझ्या संगच बोलावं लागेल दुसरं कोण.
मग तिच्यामुळेच म्हणलं चला घरात.
हा ते बी खरंय.
बरं आता कसं करायचं?
टाकायचं उरकून कसं करायचं?
आता तसं कसं उरकायचं?
तसंच उरकायचं ना आता, कसं उरकायचं म्हणजे कसं कर.
पोरग चांगली, शेतीवाडी चांगली, पैसा पाणी मक्कळी.
हा चांगले. हा मग बरं आहे ना.
तुम्ही चार घ्या मला एक द्या.
कसं करायचं का?
पाच लाख रुपयाला कबूल केलाय त्याला मी.
अहो, पण एक तो मी आता साडे.
मग मी मध्यस्थी, तुला लागत असलं तू ती एक लाख रुपये तुला बी देऊन टाकीन तुझ्या जीवा कर, तसं काही नाही. फक्त मग म्हणजे असं अं, कसं होतं, अं, जाऊन द्या ते वाक्यच बघू नंतर.
हा ते जाऊ द्या, काहीतरी उरकून टाकू आपलं.
करायचं का मग?
मग काय आता पोरगी बी तशीच ग.
पोरगी कोणची तुमची लेटीच भर पोरगी,
पोरगी तशी आणि पोरग तसंच आहे आता.
येडी तर नाही ना?
नाही नाही, तशी नाही, तशी लय हुशार आहे ती. स्वयंपाक पिपाक पाणी व्यवस्थित सगळं करते, पण ती थोडी बुटकी ना हो, बाकी काय.
आलो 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 तिथे आलो, दोन मिनिटं थांब.
त्यांचा कालवा चालू झाला लगेच, त्यांना काय वाटतंय काय माहिती.
बरं जमायचं मग.
हा पण अं, पोरीच ते पोराचा बाप कुठे?
पोराचा बाप मेलाय, भाऊ इथे.
भाऊ हे वय आलेला.
हा पलीकाडा आणि त्यांच्या घरी लय बखळ कार्यक्रम, पैसे पण लय रगड आहेत, काही विषय नाही.
आणि अं, पोरीला काय त्रास नाही ना होणार?
हा आयला पोरीला त्रास झाला, मी का आलाय
ते बी आहेच, पण पोरीला त्रास फिरास नको पाहिजे काय.
मग? नाही नाही तसलं नाही. आधी आणलं एक तर पोरी भेट, पोरीला त्रास करते, उलट पोरगी तिथं राजा राणी होऊन राहील.
हा, मग तेवढं असलं म्हणजे लई झालं. पुरीला त्रास नसला म्हणजे आम्हाला त्रास नाही.
बाकी काय करेल मग घ्यायचे पैसे.
हा गे.
खरं तर मला तुला विचारायचंय, तुला स्वयंपाक करता येतो का?
नाही म्हणजे येतो बर का, पण घरात आमच्या नोकर आहेत ना, त्यामुळं कधी काही करायची गरज पडत नाही.
हा,
नोकर आहेत ना, आहेत.
पण कधी माझी इच्छा झाली तर मग मला करून खाऊ घालताना.
खाऊ घालन की.
हा, आणि मग अं, बाकीचं सगळं जमतं ना मला, घरातले काम बिम, धुणं बिणं सगळं, भांडे?
अहो आपल्याकडे नोकर चाकर आहेत घरात, तुम्हाला काय करायची गरज नाही.
ए ए ती गडी भर थांबा रे. हे नाना काय करते? नाना ही चर्चा आहे, दरवाजा लावून हे काय म्हणलं?
दरवाजा लावून का स्वयंपाकाला लागले?
ए नाना,
मम्मी, झालं का बोलणं? हा, ये लवकर.
अरे कवर.
पोरगी एवढे चलक म्हणलं आईचं काय
हा,
तिथे काय दम निघत पण नाही जरा दोन मिनिटं बी.
अरे काय इतके वाढून काय दरवाजा लावून काय
अरे मग आता चर्चा करावं लागेल का नाही का लगेच तसंच लग्न जमन.
ना ना काय केलं चर्चा
चर्चा झाली बाबा, आता पक्की झाली, काही विषय नाही.
असं
जमूनच आले ना?
हा नाही स्वयंपाक नाही, अहो,
असं काय काय कटा कटाळ्यावाले
स्वयंपाक नाही केला.
बोलणं चाललं होतं राव.
एवढा वेळ
मग एवढं वेळ म्हणजे आता तिच्या नवऱ्याला फोन लावला, मग ती संग बोललो, ठराठरी झाली सगळी. बरं झाला कार्यक्रम.
म्हणजे फायनलच केलं का? ओके ना?
कसला? हा असो, ओके. वा वा, म्हणजे लग्न ठरलंय का मग?
अय अय अय,
हा
नियोजन करावं लागेल तुम्हाला.
एक काम कर दादा, आपलं खाल्लं वावर आहे ना ती इक, पण पैसे दे नानाला. ही पोरगी काय आता मला सोडायची नाही.
मला ना लग्न लय धूमधडाक्यात करायचं आहे बरं का. आणि अं, मला ना अं, दहा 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 हजार नाही, पन्नास हजाराचा घागरा पाहिजे.
करू की.
आणि साडी पण अं, मला साठ सत्तर हजाराची साडी पाहिजे. मेकअपचं सामान लय पाहिजे. आणि मला धूमधडाक्यात लग्न करायचं, म्हणजे कसं एकदम असं नाईटला करायचं नाही का रात्री.
अरे तुझ्या आईचं आहे का रुपया तुझ्या आईकडे?
पण हे मालक आहेत ना एवढं मोठं.
मग आई तर मग काय एवढा खर्च असतो काय कुठं?
हो ना ना, तिला तिची तरी काय,
मग लग्न एकदाच होतं.
जाऊ द्या, जाऊ द्या, मी माझ्या पोरीला समजून सांग ना.
मला एक
हा
अगं पण लग्न,
नाही, हाय इच्छा तर करू,
तिला काय वाटलं घरची कंपनी शांता कंपनी म्हणजे काय कमी आहे काय?
हा मग तेच तर.
हा विषयच नाही.
बरोबर आहे का?
हाय इच्छा तर करू आपण.
आणि लग्न एकदाच होतं, सतरा वेळा थोडी होतं.
नाही तुला कंपनीत गेल्यावर कळेल, तू बी कंपनीत जाणार मध्ये.
बरं एक काम कर, झालाय विषय, द्यायचे पैसे संपून टाकायचे लग्न.
हा मग जाईल ना मी.
आणि आजच वेळ असला तिच्या बापाला बोलून घेऊन आज लग्न लागून टाकू. आहे पैसे?
हा आत्ता लगेच.
मग कसं
पैसे पाहिजे पण.
पण मला धूमधडाक्यात करा.
उशीर करताय?
हा, मग काय ते करून टाकून काय ते.
मग पैसे कुठे विकत आणायचे तुम्हाला?
कंपनीचा माल आहे तुमच्याकड.
दादा then पैसे.
तुझ्याकडे आहेत ना ते शेंटाक मधले मोबाईल उचलून
अहो ऑनलाईन असतील की तुमच्याकडे, तुम्ही एवढे मोठे माणूस म्हणलं की ऑनलाईन तर असतीलच की.
बरं तुम्ही नका मा- बाकीची पंचायती आणू, ते ऑनलाईन सोडा त्यांना.
हा मग काय तर लय बॅलन्स असेल यांचं तर, करोड रुपयाचं तर बॅलन्स असेल
काय द- दहा पाच राहिले तर राहू द्या माग.
ना ना तुमच्याकडे देतो.
नुसता.
हा द्या माझ्याकडे द्या, काय अडचण नाही.
काय माग राहत असले तर काय नाही तसं.
माझे बी हात थरथराच लागलेत जरा आता मोबाईल मध्ये.
त्याचं लग्न करायचे पोराचं काय राव.
एकदाच होणार आहे राव लग्न माझं, काय हात थरथरते दादा तुझे?
मग काय दोन चार करू देतो तुला.
हा या वयात पण अजून थरथरतच आहे का?
दोन चार नाही त्या तुला तुला पोरसोर झालं तर मग त्याची अर्धी इस्टेट जाईन, त्याच्यामुळे त्याचा जीव चाललाय.
त्याच्यामुळे ती बोट बघा ना कशी होत्यात.
अयो म्हणजे असं
आता काय एवढं ते म्हणते वावर काय?
काय वावर विकायचं?
नाही नाही ते
अरे ते ऊत आलाय,
तुमच्याकडे बॅलन्स नाही का?
त्यांचं त्यांचं चाललंय.
माझ्याकडे आहे ना भाऊ, आहे मी मोठा त्याचा.
नाही,
भाऊ येते मोठा.
अच्छा.
आमचं प्रेम लय.
तसे नसते ग, शिल्लक नसते, बँकेत असतेत ना, मग
आमचं प्रेम लई आहे.
हम्म.
आता आपलं होईल.
आता लगेच कुठून आणायचे?
मी देतो मग नंतर.
हा चालेल, माझ्या फोनवर
काय की नाही?
बघा तुम्हाला आणि तीन सोडल्यात.
आले का नाना बघा बरं.
तीन रुपये
काय दोन हजार द्या, काय नाही अडचण.
लग्न झाल्यावर दोन देते मग
नाही रे बाबा, पैसे रोख लागतील
तसं नाही, पैसे
सगळे
ना तसं नाही.
रोख द्यायचे.
लागते का? बरं एक काम करा,
लग्न होत देतो ना,
यांचं उद्या संजू काय घेऊन बसला तू, हे मला फाशील देते येडा काय तू, आणतील लोक मला.
लग्नाच्या अगोदर पैसे कर लग्न
लग्नाच्या अगोदर पैसे तुम्हाला दोन लगेच कॅश देतो.
मग दे ना लगेच कॅश,
तसं लग्न लावू नका.
चेअरमन आहे कोणी मी बी.
हार
मग दे लगेच कॅश.
मग आता खिशात घेऊन आलो काय करून?
हार घालायच्या अगोदर पैसे रेडी.
हा
हा
हा मग काय तर बरोबर आहे.
काय अडचण नाही.
बरोबर आहे.
त्याशिवाय पोरगी न्यायची नाही तर पोरगी न्यायची.
काय बरोबर आहे, दे ना मग पैसे.
हा मी प- मी देतो ना.
आपल्या शेणटाक मधले तुझ्याकडे काय शिल्लक
तशी पोरीपेक्षा आई भारी, म्हणजे व्यवहाराच्या बाबतीत
हम्म
असं
सगळ्या बाबतीत असं.
नानाची नानाचं काय चालू आहे
म्हणजे?
नाही नाही म्हणजे सांगतो मी तुम्हाला, अहो या लेडीज आपल्या संग व्यवहार करते म्हणल्यावर तिला भारीच मानावं लागेल ना.
मला
हा नाही ती बी महत्वाची आहे.
बरं त्यांना बी पोरगी द्यायची, फुकट नाही तुम संग लग्न करायला माजली ती.
पुढे जाऊन ती पण व्यवहार.
तुम्ही आमच्या बाजूचे आहेत का त्यांच्या बाजू?
अरे पाच लाखात झालं ही समज, नाही तर कोण देतो पोरगी?
दहा दहा घेते.
ती बी नाना होत म्हणून.
इथं गिरायकाला उत आलंय
पाच लाख लागणार खर्च राहायचा का?
ऐका ना,
उगाच नाना
गिरायक.
ऐका ना, मी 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 देतो पैसे, तुम्ही नका काळजी करू.
होते म्हणून मी कमी केले नाही तर कमीच केले नसते.
आजकाल भाऊ मान मर्यादा संपली, काय नाही, सरळ सरळ लोक पुरी काय निघालीत डायरेक्ट न पुरीचे बापन आई सांगते दहा लाख असले ती आमच्याकडे नाही पलीकडे जा रस्त्याच्या. एवढी भयान परिस्थिती झाली.
इथं आमच्याकडे पण रुपया नाही.
आणि हे तर पाच मध्येच केलंय.
पाच मध्ये केलं म्हणजे?
काय
काय नाही, काय काय नाही ग,
हे तर म्हणले पाच मध्ये केलंय.
पाच मध्ये म्हणजे ते कसं आहे वेगळं आहे आमचं.
पाच लाख रुपये.
ती जरा व्यवहार आहे त्यांचा.
हा का?
हा व्यवहाराचं आहे यांचं,
तुझ्या आईला द्यायचे ना काय लग्नाचा खर्च.
काय काय द्यायची लग्न? आई तू अगं मग तू सांगितलं नाही का यांना काही? आम्ही फक्त नारळ आणि मुलगी देणार बस एवढंच.
हा मग बस बस तेवढं.
मग तेवढंच आहे.
ए काय बाबा नको डोकं. ए चला पुढे तू.
जमलं ना?
हा चल चल चल,
जमलं ना? ते तीन द्यान माघारी,
काय
जमलं जमलं.
काय तीन महागारी?
ते तीन द्यान माघारी.
तीन महागारी म्हणजे मला
काय
तीन माघारी काय तीन माघारी,
काहीतरी, एक मिनिट, मला काहीतरी गडबडच वाटती. अगं मम्मी बघ ना, अगं हे काही पेज मध्ये पाच आणि हे म्हणतो तीन महागारी.
ए अरे हे काय बने
अगं पाच म्हणजे पाच साड्या,
बस
पोरीला घरात घाल.
पाच साड्या,
ना.
पाच
पाच साड्या घ्यायच्या
पाच
साडे पाच
तुला लग्नात.
साड्या, पाच साड्या.
आणि मी हा
साड्या
हा
तुम्हाला घागरा घ्यायचा ना, पन्नास हजाराचा घ्यायचा ना, आपण ऐंशी हजाराचा घेऊ.
हो, पण आधी तुम्हाला कपडे घ्या नीट.
नाही, मी साधाच राहतो, मी असं साधा.
साधा नाही, मला माझा नवरा.
असे साध्या कपड्यावर नका येऊ थोडं.
नाही, मी लग्नात कुर्ता घालणार आहे.
नाही त्याला जॅकेट घेऊ.
मॅचिंग मॅचिंग कपडे घेऊ आपण.
नाही चांगलं घेऊ गप ना.
तसं तुम्ही मला मॅचिंग होतं ते बघा, हे बघा, मॅचिंग मॅचिंगच आहे.
डेरी आतमध्ये ओढ.
इकडं वा.
लई पोरग सांभाळा की पोराला जरा.
हा हे उद्या होईन ती.
अहो जावायचे तुमचा.
आता कसं आहे
मुलगी बी तुमची ती.
अहो जावई असले म्हणजे अजून काय झाले नाही तर.
बर चला चला
चला म्हणजे
ना ना
ना. आपण चला येडे कर.
अहो ह्या बी निघाल्या तर राव सांग कोणी.
हा मग आता ते नवरीच्या मला न्यावं लागेल ना बसत्या बिस्त्याला, येडे कर तुम्ही.
हा ते त्यांना असं वाटलं असं राहिलेले पैसे लगेच देतात का काय.
हा मग आता त्याच्यामुळे संघ येतो आणि त्यांना पैसे देऊन टाकी तू.
हा नाही बरोबर बरोबर आहे बरोबर.
राहिलेले पैसे म्हणजे?
ते म्हणजे साड्याला
काय कॅम्प आहे कुठून काढलंय?
अगं मम्मी मम्मी
जा.
ना ना एक काम करू मग, त्यांना पैसे द्यायचे ना दोन लाख.
नाही पोरं बी राव याची तर तुमची राहिलेल्या दोन साड्याचे पैसे आणते म्हणावा.
कोणत्या महिन्यात झाली?
आगाव महिना नाही घेत का वाढून येऊ
ना ना
माहिती का?
अधिकाचा त्याच्यात झालेली.
मला गोंधळच वाटतोय.
काय
नाही नाही ना ना त्यांची कोणच्या महिन्यात हो तुम्ही
तुझ्या भावात जमलंय ना? तुझ्या भावात जमलंय ना?
मग एक काम करतो मी, अं, त्यांना घेऊन जातो मी बँकेतून पैसे काढून द्यायला.
त्याला काय मला काय जमत नाही.
आपण पैसे माझ्या
आ परा उद्योग आहे का यो तू ये इकडे बाहेर.
बँकेत पैसे
मला यायचं.
ए चेअरमन राव इकडे काय आहे पोऱ्या, मी पहिल्यांदा बी सांगितलं होतं.
पाणी प्यायला गेलतो, पाणी.
ए, चला इथून इथून निघा तुम्ही, चला चला चला
ए, ए, काय केलं?
चला तुम्ही वाटेल लागा
काय केलं म्हणजे काय केलं अजून?
चला.
पोरं गोळ गोळ वाढीन.
ठरलंय ना
पैसे पैसे आलेच तू.
अजून तर काहीच
अरे लागतो लग्न जाणार. सगळं ठरलंय.
हम्म.
पाच लाख रुपये तुम्हाला घ्यायचे आणि लग्न लावून द्यायचे.
हम्म. आणि भदीर कुणाला म्हणू नको.
बधीर डोक्यात लागली काय तू? याला काय रोग आला? यांच्याकडे लय पैसे येत, याला असेच लुटायचे असे. तू आई बाप गरीब येत, यांच्याकडे काय लय पैसा आहे काय? मग लग्न ते करायचे ते करायचे, मग घेऊन दे यांच्याकडून पैसे.
बरोबर आहे, बरोबर.
हा
हा हा
होते.
ऐका ना, अं, तुमचा नंबर द्या ना.
हा हा अ?
नंबर दे, नंबर दे दे ना. अरे काय लग्न करायचं त्याला काय एवढं टेन्शन घ्यायचं काय?
हा चाल.
बास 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 मोबाईल पुढची.
बहात्तर नंबर आहे काय?
हा सेव्ह करतो, बायको म्हणूनच सेव्ह करतो.
हम्म. बर
हा तर लग्नाच्या दिवशी भेटू. हा जावाय बाप्पू,
हा
हा
जावा तुम्ही आता, जा.
जा आता.
आवडलात मला.
हम्म.
आई हो
अरे याला सांभाळा रे,
जावाय बाप्पू जरा विचित्र दिसतोय.
मधीच गेलं का
हे डोकं खाते का म्हणा? येड बिड नाही बाबा, त्याला बायको मिळाला, त्याला असं झालं मग कधी लग्न होईल, मी कधी काय करीन, अशी गंमत झाली.
मग
त्याच्यामुळे ते पछाडलं पिक्चर सारखं बाबा लगीन बाबा लगीन बाबा लगीन असं करतो.
तू का म्हणून उड्या मारती पण?
तिला बी वाटतं कधी लगीन कधी लगीन कधी लगीन, है ना?
<laughs> जाऊ दे बाबा, बोला तुम्ही.
हा
लयच लाजरी बाया.
ना ना गाडीत तुम्हाला नाही यायचं.
यायचं ना. बरं जाऊ मी, राम राम.
हा राम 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 राम. झालं एकदाच, चार भेटत येत मरू तिकडं. पोरगी तरी अशी काय मला काय चार लाख रुपये थोडीच कमवून देणार आहे.
ना ना
घेऊन ये.
पोरगी तुला नाही नानाला असं नाही काय?
पक्क झाले.
हे काय की गाडीत काय मग इथंच राहायचं का तुम्ही त्यांच्यापर्यंत राहायचं?
अहो झालं ना पक्का आता. चला चला चला.
ए ना ना चार बारा बोलले चाललेत का काय घेते.
लग्न कुणाचं करायचं?
टाटा कुणाचा आहे नेमकं?
अहो ते ब- मा- तिला टाटा करतोय मी का आम्ही येतो लग्न लावायला म्हणून तुम्हाला दम निघतो का नाही रे कोणची गोष्ट काय यार संजू, तू बी पिकला वरून खाली तरी तुला सोमवार नाही राव.
असं असं चला.
अरे काय कळलं का आम्हाला?
अरे होय होय जाऊ का?
घ्या.
अहो पण सतरा बाऱ्या काय जावं का?
अरे सतरा बार म्हणजे विचार जाऊ का?
हा नाही, चलू दे दोन दोन हाताने.
अरे दोन दोन एकाच हाताने करतोय.
ए ना ना पण झालं
बरोबर.
ओ चला, माझ्या लग्नाची तयारी करा.
सगळं.
बर काय आलं?
पण मला एक एक सांगा, तुम्ही पैसे बिसे आपण सोडले का त्यांना?
हा मग काय,
तुमच्याच याच्यावर सोडलेत, पण त्या पोरीची जबाबदारी उद्या राहील ना?
आ, तिची आईच जबाबदारी घेतो, पोरीची काय घेऊन
ओ थिटे
काय काय
बसला तू?
थिटे,
आई घेऊन देता.
अरे
लग्न एक आहे का दोन आहे?
अहो याच आहे.
एवढाच वेळ लागला ना.
तुम्हाला काय माझ्या बायकोवर विश्वास नाही काय? हा, भरोसा नाही तुम्हाला?
अरे पैसे मग त्या भावानी.
तिथे ए तिथे टेन्शन घेऊ नको.
जाऊ द्या, थांबा थांबा
जरी पोरगी गेली ना तिच्या आई संगीचं लग्न लावू. तू काय लोट घेतो मी असल्यावर?
हा
थांबा. नाही नाही,
काय लग्न तर करायचं कोणी कोणतरी.
मग अडचण राहिलीच नाही.
मला असं म्हणायचं, जाऊ द्या, आता लग्न जमलं, चांगलं केलं तुम्ही, तुमचे लय उपकार झाले, बस पैसे जाऊन द्या.
हम्म. हम्म. मग
पण तुम्ही अर्धा तास आतमध्ये करीत काय होते नेमके?
का ठराठरी चालली होती लग्नाची, येड आहे कर तू.
मला वाटलं पीठ बीट मिळू लागत होते काय.
हा पीठ नाही, मी चपात्या लाटी तू दांडक घेऊन. अरे काय लावलंय नाटक
इथं आता पाहुणे आल्यावर कुणी जेवण केलंय का? तिथं पिठाचं लागला उ- उचकायला. च- चला ते जमावलंय कसं कसं
याच्या तोंडात आहे ना, याच्या तोंडात याच्या तोंडात कच्च केळ दिन, याच्या तोंडात पिकलं घाल. हे दोन्ही भाऊ पिसाळलेले इथं.
तुमच्या तुमच्या एवढे तर नाही, अर्धा अर्धा तास गुलू गुलू गप्पा आणायला.
तुम्हाला ए
अरे भाडे तो लग्न जमा करते गेलं तर झक मारायला मी.
पिवळा होशील,
हा,
कसं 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 असं
बाकीचं जाऊ मग तिकडं काय.
पाच लाख रुपये हा पक्के झाले, चला.
असं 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 असं.
आणि तू टेन्शन नको घेऊ, पोर गेल तर तिच्या आई सांगतो लग्न लावू आपण.
गोड फेड
अडचण काय आहे तुला?
नाना काय बिथरलंय काय?
अरे गेले.
गोड फेड सांगून
पैसे आहे ना, पैसे परत मिळणार नाही, काही होईल पुढं.
बरं का?